शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी कधी होणार? महायुतीने शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन निवडणुकीपूर्वी दिले होते. त्याचा परिणाम परतफेडीवर झाल्याचे दिसून येत असून अनेक शेतकरी राज्याचा अर्थसंकल्प सादर होण्याची प्रतीक्षा करीत होते. अर्थसंकल्पातही शेतकरी कर्जमाफीबाबत काहीच घोषणा न झाल्याने शेतकरी वर्गाचा हिरमोड झाला आहे. राज्य शासनाच्या वतीने महिला केंद्रित विविध योजना राबविल्या जात आहे. या योजनांवर सर्वाधिक पैशांची तरतूद शासनाला करावी लागत आहे. यामुळे अन्य योजनांसाठी पैसे देणे सरकारसाठीही आर्थिक अडचणीचे ठरत आहे. शासनाच्या तिजोरीवर काही योजनांमुळे ताण पडला. त्यातच आता कर्जमाफीची चर्चा शेतकऱ्यांमध्ये असल्याने पीक कर्जाची वसुली बाधित झालेली आहे. शेतकरी खरीप आणि रब्बी हंगामादरम्यान पीक कर्जाची उचल करून शेतीची कामे करतात. पीक निघाल्यानंतर पीक कर्जाची परतफेड करतात. शेती व्यवसायाला अधिक गती देण्यासाठी शेतमालाला खर्चावर आधारित दर मिळणे नितांत गरजेचे आहे. मात्र प्रत्यक्षात कृषीविषयक अनिश्चित धोरणाचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. यातून जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीकरिता बँकेकडून घेतलेले कृषी कर्ज परतफेड करणे अशक्य झाले आहे. दरम्यान निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करण्याची घोषणा सर्व पक्षाच्या नेत्यांनी केली होती. विशेषतः महायुतीचा यावर अधिक भर राहिला होता. महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफीची घोषणा केली होती. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीच्या आशेने अर्थसंकल्पीय अधिवेशनाची प्रतीक्षा करत होते. मात्र यात देखील अद्याप कुठलीही घोषणा झालेली नाही. निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा करावी. शेतकरी अडचणीत असल्याने बँकांचे कर्ज भरू शकत नाही. यातून सरकारनेच आधार द्यावा अशी भावना सध्या शेतकरी व्यक्त करीत होते. वर्षभरापासून कर्ज थकीत. अनेक शेतकऱ्यांनी गतवर्षीपासून पीक कर्जाचा भरणा केलेला नाही. या शेतकऱ्यांकडून आर्थिक अडचणी सांगितल्या जात आहेत. कर्जमाफीच्या अपेक्षेमुळे शेतकऱ्यांची परतफेड लांबली. तीन लाखांपर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा एकतीस मार्चपर्यंत केल्यास त्यांना कर्जमाफीचा फायदा मिळू शकतो. शेतकरी थकबाकीदार झाल्यास त्याच्या कर्जावर एकतीस मार्चनंतर नऊ टक्क्यांपर्यंत व्याजाची आकारणी होऊ शकते. मात्र कर्जमाफीच्या चर्चेने पीक कर्जाची परतफेड न झाल्याने बँकांची परतफेड वर्षभरापासून लटकली आहे. गत काही वर्षांपासून जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. हंगामानंतर शेतमालाचे दर पडतात, त्या दरात सुधारणा होत नाही. उलट शेतमालाच्या दरात दरवर्षी सातत्याने घट होत आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांचे शेतीचे उत्पन्न कमी झाले. यामुळे आर्थिक स्थिती बिकट बनत आहे.
आठशे अठ्ठावन्न कोटी बेचाळीस लाख इतके कर्ज जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे थकीत आहे. कर्जमाफीच्या घोषणेकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.